वाजता मी स्वतः ऑनलाईन जी बदल्या आहे त्याचं बटन दाबलं आणि बटन दाबल्यानंतर आमच्या असं निदर्शनास आलेलं आहे की जेवढे आमचे अधिकारी आहेत त्यातील ऐंशी टक्के अधिकाऱ्यांना त्या ऑनलाईन प्रक्रियेमध्ये भाग घेतल्यानंतर त्यांना हवी ती चॉईस मिळालेली आहे. त्यामुळे कुणी जर असं म्हणत असेल की ऑनलाईन प्रक्रियेमुळे आमच्यावर अन्याय वगैरे झाला तर ते फार चुकीचं आहे. जी जी बदली ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या अधिकाऱ्यांनी आम्ही ऑप्शन दिले होते, म्हणजे एखाद्या अधिकाऱ्याला जर आता त्या ज्या पोस्टिंगवर तो असेल आणि त्याला तीन ऑप्शन दिले होते की तुम्हाला तीन पर्याय आहेत, तीन पर्यायापैकी कुठला पर्याय तुम्हाला चालू शकेल, त्यामुळे जे पर्याय त्यांनी उपलब्ध करून दिले होते त्यापैकी सगळे पर्याय झालेले आहेत. आजच सगळ्या ऑनलाईन बदल्यांचे प्रक्रिया पार पडलेली आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे झाले. ऐंशी टक्के लोकांना याचा फायदा झालेला आहे आणि जी ऑनलाईन प्रक्रियेमुळे ह्या वर्षी तीन ऑप्शन केले गेले होते त्यामुळे ऐंशी टक्के लोक समाधानी आहेत. पुढल्या वर्षी ते पाच ऑप्शन आम्ही ठेवणार आहोत, त्यामुळे ते शंभर टक्के होईल याची आम्हाला खात्री आहे.
त्यासाठी सर्वपक्षीय आमदारांनी पत्र पण दिले होते सर्वपक्षीय आमदारांकडून.
हे बघा, आमदारांनी पत्र दिली, काही लोक हव्यात, बघा प्रत्येकाला काही हव्या त्या पोस्टिंग मिळू शकत नाही. गडचिरोलीला एक जण असेल तर तोच त्या ठिकाणी दहा वर्ष कसा काय राहील. परभणीला काही लोक जातच नाहीत तर त्या ठिकाणी का जाणार नाही, त्या ठिकाणी पण जायला पाहिजे. असं काही नाही की मला हवं तीच पोस्टिंग मिळाली. म्हणजे ज्याचे लागेबांधे राजकीय पक्षाच्या नेत्यांबरोबर आहे किंवा ज्याचे लागेबांधे हे मोठ्या अधिकाऱ्यांसोबत आहेत त्यांना चांगल्या चांगल्या पोस्टिंग मिळणार आणि बिचारा सर्वसामान्य जो आहे, जो ज्याचा काही कोणाशी संबंध नाही त्याला काही पोस्टिंग चांगले मिळणार नाही असं होता कामा नये. परंतु शेवटी त्यामध्ये सुद्धा आम्ही ही भूमिका घेतलेली आहे की महिलांसाठी आणि प्रामुख्यानं ज्या प्रेग्नेंट महिला आहेत त्यांच्यासाठी अतिशय सकारात्मक भूमिका आमच्या डिपार्टमेंटची आहे. आणि जर ह्या ऑनलाईन प्रक्रियेमध्ये जर त्यांना हवी तशी ऑप्शन मिळालं नसेल तर त्यांनी विनंती बदली जर मागितली तर त्यासाठी मंत्री महोदयांना आणि मुख्यमंत्र्यांना त्या अधिकारी त्या अधिकाऱ्याचा वापर करून त्यांना त्या ठिकाणी आम्ही देण्यात देण्याची भूमिका घेतलेली आहे.
मुंबई शहरामध्ये मोठ्या प्रमाणात ध्वनी.